Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी पुन्हा एकदा वाल्मिक कराड यांच्यावर टीकेची तोफ डागली. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे थेटपणे नाव घेण्यास त्यांनी नकार दिला. मात्र Santosh Deshmukh हत्या प्रकरणात त्यांचा सहभाग असेल तर आकांचे आकाही तुरुंगात जातील असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलंय.
जे आपण नाव घेतलेलं आहे, मी त्यांचं अजून नाव घेतलेलं नाही, परंतु फक्त आका म्हणलेला आहे. विष्णू चाटे अँड गँगचा आका हा, हे आका जे आहेत इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर पुढं आले तर आका आपोआपच बिनभाड्याच्या खोलीमध्ये जातील. मला वाटत नाही त्यांनी काही ऑर्डर सोडली असेल म्हणून, आणि जर सोडली असेल तर आकांच्या बरोबर आकांचे आका सुद्धा जातील. हा? आकाला आता आयजी आता त्याचे आयो राहणार आहेत, त्याच्यामुळं कोणी आका बाका चोका काहीही शिल्लक राहणार नाही.